श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर नेहमीप्रमाणेच झालेली आहे आपल्या दिवसाला सुरुवात आणि घरातली कामं म्हणाल तर भरपूर म्हणजे झालेली आहेत. आणि आता सध्या मी उन्हाळा कामही चालू केलेलं आहे. तर मला आहे ना आता बघा सगळ्यांचं लग्न सराई चालू आहे. तर हे अर्जंटमध्ये ब्लाऊज आलेलं होतं एका ताईचं, 2 ब्लाऊज होते त्यांचे, पण त्यांनी बोलले की मला एक अर्जंटमध्ये पाहिजे आहे. म्हणजे त्यांना 5 वाजता जायचं आहे आणि त्यांनी सकाळी 10च्या दरम्यान ब्लाऊज आणून टाकलं होतं. तर ते बोलले मला एक माझं ब्लाऊज द्या शिवून, बाकी नंतर जे दुसरं आहे ते नंतर दिलं तरी चालेल. पण मला कसं होतं ना, मी आज एकतर पापुड्याचा घाट घातला होता, मग पापुड्या समजा बनवून झाल्या होत्या माझ्या, मला ती जी ऑर्डर होती माझी तीही मला पूर्ण करायची होती. पण त्यामध्ये विचार केला आणि म्हटलं चला एक ब्लाऊज आहे, 1-1.5 तासामध्ये होईल शिवून. तर आजचं हे आहे ना कटोरी ब्लाऊज होतं. असं कसं असतं ना, आपण सुरुवात केलेली आहे म्हणल्यावरती कुठलंही काम आपण नाही म्हणलं की मग त्यांना वाटतं की नाही हे टायमामध्ये देत नाहीत. तर सुरुवात आपल्याला अशीच करायची असते, कुठल्याही कामाला आपल्याला अजिबात नाही वगैरे म्हणायचं नसतं. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कारण सुरुवात प्रत्येकाची बघा पडत धडत अशीच असते. असं कुणालाच नाही आहे की बाबा आपण काहीच केलं नाही आणि ते डायरेक्ट पहिल्या दिवशी आपण सुरुवात केली आहे आणि पहिल्याच दिवशी आपलं सक्सेस झालं आहे असं नाही आहे. जे काय होते ती सुरुवात अशीच असते पडत झडत, आणि त्यातलाच माझाही भाग आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पहिलं करायची, पण आता काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी मध्ये मध्ये बंद केलेलं होतं, पण आता परत नव्यानं चालू केलेलं आहे. तर हे आजचं आहे ना कटोरी ब्लाऊज आहे. तर मी अगोदर काय केलं, कटोरी ब्लाऊजचं काय म्हणजे ह्याच्या पेपर कटिंग करून घेतली, कारण पेपर कटिंग करून जर घेतली ना की अस्तर म्हणजे बघा 40 साईजचा ब्लाऊज आहे तर मोठं माप आहे. तर कसं असतं ना मोठ्या मापाला ब्लाऊज पीस काय म्हणजे साडीतले पीस मोठे असतात ते काही कमी पडत नाहीत, पण अस्तर मात्र कमी पडतं, मग ते खूप ॲडजस्ट करायला हे होते. आपण जर मग पेपर कटिंग करून घेतली ना तर एक आपला 2 फायदे होतात त्याचे. एक तर आता त्या माणसाचे जर आपण ही अशीच 40 साईजची कटिंग करून ठेवलेली असते, हे असंच ठेवून दिलं की मग कुठलंही माप आलं कोणाचंही 40 साईजचं कटोरी ब्लाऊज आलं की आपण ते माप टाकून ब्लाऊज ते शिवू शकतो. फक्त आपल्याला यामध्ये काय करायचं असतं, गळ्याचा भाग आहे आणि ते थोडासा म्हणजे कोणाचा फक्त गळा आणि पुढचा गळा मागचा गळा हेच कमी जास्त असतं, तर ते फक्त वाढवलं किंवा बाहीची उंची यामध्येच थोडासा फरक असतो, नाही तर माप 40चं म्हणलं की सगळं सेमच असतं. तर तोही फायदा होतो आणि कपडाही आपला बरोबर कमी लागतो. तर अगदी सोपी करायला कटिंग आहे ही. तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिटेलमध्ये नक्कीच व्हिडिओ बनवेल. आज खूप घाईगडबड होती, मी आज काय तुम्हाला माप वगैरे काही सांगितले नाहीत. तर कटिंग तर करून घेतली, पण मग इथं अस्तर कटिंग करून घ्यायचं होतं मला आणि मना डोक्यामध्ये ते होतं की बाबा हेही ब्लाऊज करून द्यायचं आहे आपल्याला आणि दुसरेही कामं भरपूर आहेत. आणि आता उन्हाळा कामाला थोडंसं लेट झालेलं आहे मला, कारण मुलांची आतापर्यंत शाळा होती, मुलांची पेपर होती आणि घरातही भरपूर कामं असल्यामुळं ना ते माझ्याच्यानं झालं नाही करणं. पण आता सुरुवात केलेली आहे, तेही करायचं आहे, हेही करायचं आहे. आणि या ताईलाही ब्लाऊज 5पर्यंतच पाहिजे होतं आणि जे मला सामान म्हणजे मी ते ग्रंथाचे अस्तर शिवत आहे तेही मला 5पर्यंतच द्यायचे होते. तर हे दोन्ही कामं एकत्र आले होते मला, तरी पण म्हणलं हार मानायची नाही, कारण हार जर मानली तर सगळंच संपलं म्हणायचं आपलं. तर ते विचार केला मी आणि म्हणलं चला होईल काही ना काहीतरी, स्वामींचं नाव घेतलं आणि करायला सुरुवात केली. म्हणजे कसं असतं ना बघा, आलं की चौकूनच येतं. तर असं म्हणायचं की आपली सुरुवात आहे, त्यामुळं नाही अजिबात कोणालाच म्हणायचं नाही. होईल तितके आपले प्रयत्न आपल्याला करायचेच आहेत आणि प्रयत्न केले की बघा सगळंच होतं. कारण आळस आपल्या अंगामध्ये हा येऊच द्यायचा नाही आपल्याला. आळस आला की आपलं सगळं संपलं म्हणायचं. आणि आळस नसतोच, आपण जर ठरवलं ना तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि आता मी ते ठरवलेलं आहे, सगळं करायचं आहे, कोणालाही नाही कामाच्या बाबतीत नाही म्हणायचं नाही. हां, कोणी तुम्हाला तुमच्याकडनं तसंच मागत आहे करून, तर तिथं मात्र आपल्याला अजिबात हो म्हणायचं नाही. तर तुम्ही म्हणता ना अगं बाई काय काय जणं तर आमच्याकडनं तसंच शिवून नेतात, तसंच द्या म्हणतात, तर तिथं मात्र द्यायचं नाही. कारण काम हे काम आहे आपलं, तिथं मात्र कामाशी आपल्याला प्रामाणिकपणा राहायचं आहे. आणि कुणीही काम करतं तर ते चार पैसे मिळण्यासाठीच करतं. तर आपण मेहनत घेतो तर त्याचा आपल्याला पैसेही तसेच भेटले पाहिजेत. तर इथं काय होतं ना, ह्या ब्लाऊज पीसचं एक गोष्ट होती की ह्याची डिझाईन अजिबात पाठीवरती येत नव्हती आणि बाहीवरती म्हणजे येत होती तर एकाच बाहीवरती येत होती, दोनवरती येत नव्हती. मग विचार केला, म्हटलं पाठीला नकोच ह्याचं ब्लाऊज पीसचं जे किनार आहे ती लावायला अजिबात नकोच. मग याची मी काय केलं, दोन्ही बाह्या सेम केल्या आणि बाह्यावरतीच टाकून दिली. तर हे बरोबर केलं का चूक केलं, कारण काही वेळेस काय असतं ना, असे ब्लाऊज पीस असतात की त्यामध्ये गिरायकाला न विचारता आपल्याला त्याची थोडीशी ॲडजस्टमेंट करायलाच लागते आणि ते आपल्यामध्ये गुण असलेच पाहिजेत. तर त्याच्यातलाच हे भाग केला मी. आणि नंतर त्या ताई आता काय म्हणतील काय माहीत नाही, पण पाठीला हे येत होतं तर भाईला येतं, म्हणजे कुठंही एकाच ठिकाणी आलं असतं, पण मला असं वाटलं की भाईला खूप छान दिसेल, त्यामुळे मी ते भाईवरतीच घेतलेलं आहे. आणि नंतर बघा असं कटिंग करताना हे आहे ना, अशी जर कटिंग करून घेतली आपण तर एकदम सोप्या पद्धतीनं कटिंग होते, एकदम असे झटपट होते, वेळ अजिबात लागत नाही. आणि जर आपण आणि यावरती काय करायचं असतं ना, मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं असतं अस्तर, कारण अस्तर हे आपलं मेन कठीण आहे, तर त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला मेन फॅब्रिक जास्त घ्यायचं आहे. आणि शिलाई करताना जे उरलेलं आहे ते कटिंग आपण करून म्हणजे काढतच असतो, तर त्या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. आणि असं नाही की बाबा तुम्हाला ब्लाऊज येत नाही तर तुम्ही ब्लाऊजच शिवले पाहिजेत का, नाही ताईंनो, मशीनवरती भरपूर काही काम असतं, तुम्ही जे तुम्हाला आवडेल ते करू शकता. अगदी गोदड्या शिवण्यापासून मुलांच्या जे दुपट्टे असतात, दुपटे असतात बघा छोट्या छोट्या मुलांचे, तुमच्याकडे जी कला असेल ते तुम्ही करू शकता. किंवा तुमच्याकडं ब्लाऊज नाही आहे किंवा मशीन नाही आहे तर तुम्हाला काहीही, मी यावरती डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, जे काही तुम्ही काम करतात तो व्हिडिओ नसेल पाहिला तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल ज्यांच्याकडं ताईकडं मशीन नाही आहे त्यांनी काय काय करायला पाहिजे. आणि तेही आपले मुलं सांभाळून आपण घरात बसून कुठेही आपला बाहेर वगैरे जायचं नाही आहे आणि आपला एक रुपयाही त्यामध्ये खर्च करायचा नाही आहे, त्यावरतीही मी व्हिडिओ बनवलेले आहेत. किंवा तुम्हाला मशीन काम येत आहे तर तुम्ही मी ज्या ज्या सांगितलेल्या आयडिया आहेत त्या सगळ्या फॉलो करू शकता.
आता बघा, ऑनलाईनचा जमाना आहे, तर आता जे काय आहेत ना ड्रेस वगैरे सगळे ऑनलाईन घेतात. तर ऑनलाईन ड्रेस घेतले की असं नाही की ते घेतला ड्रेस आणि लगेच घातला, त्याला लगेच घालता येतं, अजिबात नाही. त्याला टिपा मात्र मारायलाच लागतात. तर एका जर तुम्ही समजा कुठलाही ड्रेस असला तर त्याचे सहज तुम्ही टिपा मारायला 40 रुपये किंवा 50 रुपये तर तुम्ही सहज घेऊ शकता. आणि तोच रेट आता सध्या चालू आहे, कारण आपण ज्या घरगुती बाया आहेत त्या तरी जरा थोड्याशा कमी पैशामध्ये मारून देतात, पण ज्यांचं बुटीक आहे त्या तर अजिबात कमी पैशामध्ये मारून देत नाहीत. आणि आपण काय करायचं आहे एक प्रयत्न की त्यांना म्हणायचं आहे तुम्हाला अर्जंटमध्ये तर अर्जंटमध्ये, त्यांनी जेव्हा मागितलं ना तेव्हा द्यायचं. म्हणजे ते फिरून फिरून आपल्याकडंच आले पाहिजे, त्यांना वाटलं पाहिजे की हां हे अर्जंटमध्ये देतात, लगे लगे देतात. हे कवर करायचं आहे आपल्याला, जे बोलतात ना मग म्हणजे कसं त्यांना पण वाटतं की बाबा हे देतात लगेच आपल्याला, जेव्हा पाहिजे तेव्हा देतात. भलं तुम्ही मग त्यांच्याकडनं 10 रुपये जास्त घ्या, त्यांना बोलून दाखवायचं बाबा तुम्हाला अर्जंटमध्ये पाहिजे आहे ना, मी देईल तुम्हाला, पण मला तुम्हाला 10 रुपये एक्स्ट्रा द्यायला लागतील. हो बोलले तर लगेच करून द्यायचं, अजिबात वेळ घालायचा नाही. आपल्या घरातली कामं काय ते आपल्या हातामध्ये असतात, ते केव्हाही आपण करून देऊ शकतो. तर पाहू शकता किती झटपट अशी आपली कटिंग करून झालेली आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे हे, शिवायलाही एकदम सोपं. मला तर कुठलंही ब्लाऊज शिवायला सोपं जातं, प्रिन्सेस कट असो, फोर टक्स असो किंवा कटोरी असो, जे जे ब्लाऊज आहे ते. आणि याचं काय होतं ना, दुसरं ब्लाऊज होतं ते म्हणलं आता 2 दिनची कटिंग कुठं करता, ते झाली असते दोन्हीची एकत्र. पण नंतर ते माझ्या डोक्यामध्ये आलं की अरे बापरे, हे दोन्ही अस्तर जर कट करून ठेवले असते तर बरोबर झालं असतं. पण नंतर आणखीन विचार केला, म्हणलं नको, चला अगोदर हे आपण शिवून घेऊया. तर बाकीची मग ते जे खोळ राहिले होते त्यांचाही सारखा सारखा फोन येत होता की आम्हाला देणार ना दूध तुम्ही 5 वाजेपर्यंत. तर मी त्यांनाही हो बोलून ठेवली होती आणि हे ब्लाऊजही 5ला द्यायचं होतं, पण डोक्यामध्ये मी हो तर बोलली होती, पण डोक्यामध्ये म्हणाल तर इतका विचार आता होणार कसं काय कसं हे चाललं होतं. स्वामींचं नाव घेत होते आणि स्वामीला बोलत होते की बाबा मी तुम्हाला अगोदर एक काम मागितलं होतं, पण तुम्ही आता एवढे कामं म्हणजे दोन्ही काम चालू आहे माझं, हेही चालू आहे तेही चालू आहे. तर मग नामस्मरण करत करत आपलं माझं चालू होतं आणि होईल ही मला नक्कीच खात्री आहे की मी बरोबर करेल. तर पाहू शकता इथं आहे ना अस्तर मी म्हणजे अस्तरचं जर ब्लाऊज असेल ना तर मी त्याला पायपिंग वगैरे करत नाही. हां, ते जर बोलले समोरून की आम्हाला त्याची पायपिंग पाहिजे आहे तर देत असते, नाहीतर ही मी जी पद्धत शिवते ना ती अगदी शिवायला सोपी आहे, आपल्याला वेळ लागत नाही. आणि कुठंही बघा कुठं पट्ट्यात जोडायचं असलं ना आपल्याला की त्याला वेळ लागतो, म्हणजे कट करा, परत जोडा, परत दुमडा. त्यापेक्षा मी आहे ना असं पलटवून घेत असते आणि पिना मात्र लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे अस्तर आपलं अजिबात हलत नाही. आणि तिथं आपली शिवून शिवून आला आपल्या तिथं ती पिनही काढून घ्यायची, नाही तर पिन असलं ना की नाही काढून घेतली की मग त्याचाही झोळ पडतो, त्यामुळे ती पिनही काढून घ्यायची आहे. आणि बघा जो आपण एक्स्ट्राचा कपडा घेतला होता ना तो असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे एक्स्ट्राचा कपडा घेतला अस्तरपेक्षा थोडासा जास्त घेतला की जोडायला आपल्याला अजिबात वेळ लागत नाही आणि कपडा कुठंही कमी पडण्याची आपल्याला म्हणजे भीती राहत नाही. आपण सरळ आपण शिलाई मारून घेतली की जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो थोडासा कट करून घ्यायचा, तोही जास्त नाही घ्यायचा, जास्तीत जास्त अर्धा ते पाव इंच आपल्याला घ्यायचा असतो. आणि गळ्याला फिनिशिंग येण्यासाठी अशा आपल्याला कट्स मारून घ्यायचे आहेत कात्रीच्या साहाय्यानं, म्हणजे एकदम छान फिनिशिंग येते आपल्या गळ्याला. आणि त्याला कुठंही आपल्याला त्यामध्ये कॅनव्हस वगैरे काही टाकण्याची गरज नाही. आणि गळा मात्र राऊंड आहे आपला, सिंपल गोल आहे. आणि कसं असतं ना, ज्या हेवी साड्या आहेत, ज्या नक्कीच्या ह्याच्या साड्या आहेत ना, त्यावरती जितकं तुम्ही सिंपल ब्लाऊज शिवाल ना तेवढा भारी वाटतं. पण ज्याची त्याची हे इच्छा असते, काही काही जणी करतात डिझाईन वगैरे हे करतात, पण छान वाटतं. पण हा एकदम सिंपल आहे. तर पाहू शकता असं आपण पलटवून घ्यायचं ह्याला. तर याला आहे ना कुठंही तुम्हाला पट्टी वगैरे काही लावण्याची गरज लागणार नाही. थोडंसं आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचं आणि एक साईडनं एक किनारा पकडून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. ह्याचाही लुक एकदम असं आपण जसं गोट करतो ना त्याच पद्धतीने येतो. पण गोट करायचा म्हणलं म्हणजे त्यांच्या डिमांडवर आहे. ते जर बोलले की आम्हाला बाबा गोट पाहिजेच आहे, आम्हाला विचारायचं आपल्याला, आपण त्यांना टाकता वेळेसच की बाबा तुम्हाला पाहिजे आहे का, ते जर हो बोलले तर नक्कीच तुम्ही त्यांना गोट लावून द्या, किंवा ते बोलले की असं पाहिजे आहे तर असे, कारण याची फिनिशिंग खूप छान येते, कुठेही धागा दोरा दिसत नाही, एकदम प्लेन ब्लाऊज दिसतो आपला. जे साईडची हे आहे शिलाई आहे तीच दिसते फक्त, तीही पुन्हा आपण नंतर फिटिंग करायच्या टायमाला तीही व्यवस्थित केलेली असते, तर त्यामुळे जास्त कुठं धागे दोरे जे निघतात ना ब्लाऊजचे तसे अजिबात निघत नाहीत. हात मात्र आपला छान असा प्लेन त्यावरती कपड्यावरती फिरून घ्यायचा, म्हणजे कुठंही चून वगैरे पडणार नाही. तर पाहू शकता झालेला आहे जोडून. तर जे आता किनाऱ्यावरती आहे ते चौकून आपल्याला आता जोडून घ्यायचं आहे. आणि इथं सिंपल एकदम साधी लेस इथं मला लावून घ्यायची होती. तर लेस एक गोल्डन कलरची लेस होती, तर ती फक्त लेस लावायची होती. आणि लास्टला जे पायपिंग करून त्याचं लटकन वगैरे याचंच लावायचं आहे, मला वेगळं अजिबात लावायचं नाही, म्हणजे दुसरं काही वेगळं लावायचं नाही. त्यांनी जे ताईंनी सांगितलं तेच आपण करून घेतलेलं आहे. आणि कटोरी ब्लाऊज म्हणल्यावर माझं आवडीचं ब्लाऊज आहे, मला कटोरी ब्लाऊज शिवायला खूप आवडतं. इथून मागं मी म्हणजे जसे शिवायला सुरुवात केली आहे तसे मी शिवत होते, पण 2-4 व्हिडिओ टाकले आहेत ते प्रिन्स कट ब्लाऊजचे टाकलेले आहेत. तर हे मात्र कटोरी ब्लाऊज आहे आणि मी स्वतःही कटोरी ब्लाऊज घालत नाही, त्यामुळे काही शिवण्याचा संबंधच येत नाही जास्त कटोरी ब्लाऊज. आणि मला मात्र कटोरी ब्लाऊज शिवायला खूप आवडतात आणि सोपे वाटतात मला कटोरी ब्लाऊज शिवायला, खूप छान वाटतात. फोर टक्सपेक्षा आणि प्रिन्स कटपेक्षाही खूप छान वाटतात शिवायला. म्हणजे आवड बघा, ज्याची त्याची आवड असते. काही काही जणींना कटोरी ब्लाऊज शिवायला अवघड वाटतात, तर मला एकदम सोपे वाटतात. आणि कधीही आपण लेस मारली ना, म्हणजे लावली ना, तर त्याला डबल टिप मारून घ्यायची असते किनाऱ्या किनाऱ्याने, कसं म्हणजे उसवणार नाही यासाठी. तर पाहू शकताय किती छान लुक आलेला आहे मागच्या बागचा आपला. आता राहिलेले आहेत मागचे टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला. तर असं आपल्याला अगोदर बघायचं आहे. आणि याला टिपा वगैरे आपण तर मारून घेतलेल्या आहेत चौकून, त्यामुळं काही हे नाही आहे. तर एका बाजूनं थोडासा झोळ वाटला होता मला, तर ती टीप आहे ना मी उकलून घेतली आणि नंतर ह्याला हे करून टीप मारून घेत आहे. म्हणजे तसं वाटलं ना आपल्याला, लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. तसं काही थोडीशी जरी चूक वगैरे वाटली ना तर लगेच ते उकलून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे कसं ना झोळ वगैरे पडत नाही. तर जर छोट्या छोट्या गोष्टीकडं आपण लक्ष ठेवलं तर नंतर ब्लाऊज आपला अजिबात चुकत नाही किंवा बिघडत नाही. फिनिशिंगमध्ये एकदम असा परफेक्ट ब्लाऊज आपला बसतो. बघा, बऱ्याच वेळा काय असतं, माझ्या खूप मैत्रिणी आहेत, त्यांना कटिंग वगैरे खूप छान जमते, पण फिनिशिंग शिवताना बऱ्याच जणीचा गोंधळ होतो. तर तो गोंधळ नसेल करायचा तर आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टीची अगोदरच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि ब्लाऊज जितका आपल्याला शिवायला अवघड दिसतो तितकं मला तरी वाटत नाही कुठलाच ब्लाऊज शिवायला अवघड आहे. कारण आपण एकदा आपल्या हातामध्ये बसलं ना की मग कसलीही डिझाईन असू द्या किंवा कसलंही काही असू द्या, आपण बघितलं की लगेच आपल्याला ते शिवायला जमतं. तर आता आपण फोर टक्स, जे मागचे टक्स आहेत ना, सॉरी, ते मारून घेऊ. मी फोर टक्स बोलले चुकून, पण जे मागचे टक्स आहेत ते मारून घेतले आहेत. तर 40 साईजचा ब्लाऊज आहे, तर मी तर 4.5 इंचावरती टक्स मारून घेणार आहे. तुम्ही 5, 4.5 किंवा 4 इंचावरती टक्स मारू शकता, त्यापेक्षा जास्त नाही घ्यायचे आपल्याला. म्हणजे कुठलाही ब्लाऊज असला, जर कमी साईजचा असेल 32चा तर तुम्ही 4 इंचावर मारू शकता आणि 40चा असेल तर 4.5 किंवा 5वरती मारू शकता. पण दोन्ही टक्सच्या साईडनं आपल्याला आहे ना खुणा करून घ्यायच्या, म्हणजे मागं मोरी अजिबात आपले टक्स होणार नाहीत, यासाठी खुणा मारून घ्यायच्या आणि त्याच ठिकाणी आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता किती छान आपले टक्सला याला अजिबात झोळ वगैरे पडलेला नाही आहे. तर मागचा भाग आपला तयार झालेला आहे. तर काय आहे ना, व्हिडिओ मात्र खूप मोठा होत आहे, तुम्ही पण वैतागून जाताल. मी काय करते, या व्हिडिओचा ना दुसरा पार्ट टाकते, कारण खूपच मोठा व्हिडिओ होत आहे हा. तर पाहू शकता किती सुरेख असा टक्स वगैरे हे करून झालेला आहे. गोठी खूप म्हणजे लेसी खूप छान लावलेली आहे आणि दोन्ही टक्स हे मागचे एक साईडनं आलेले आहेत आपले.